नमस्कार. मराठी सिनेसृष्टीमध्ये असे अनेक कलाकार आहेत ज्यांना अभिनय क्षेत्रात येण्यासाठी कुणीही मदत केली नाही. त्यांनी स्वतःची वाट स्वतःच निवडली आणि अथक परिश्रमाच्या जोरावर सिनेसृष्टीत स्थान मिळवलं, आपली ओळख निर्माण केली. त्यांना कुणीही गॉडफादर नव्हतं. असाच एक अभिनेता ज्याने स्वतःच्या परिश्रमातून आज बिग बॉस मराठीमध्ये स्थान प्राप्त केलं आहे. आपण बोलत आहोत abhijit kelkar याच्याबद्दल. अभिजीतने नाटक, मालिका व चित्रपट या तीनही माध्यमातून प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केले. मालिकांमधून तो घरघरात पोहोचला. मात्र त्याचा हा प्रवास मुळीच सोपा नव्हता. त्याला इथपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागला. एक वेळ तर अशी आली होती जेव्हा अभिजीतने स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न देखील केला. याचा धक्कादायक खुलासा नुकताच त्याने एका मुलाखतीमध्ये केला आहे. मी आधी एका केटरिंग कंपनीत कामाला होतो आणि चांगल्या पोस्टला होतो. जर मी तिथेच काम केलं असतं तर आणखी चांगल्या पोस्टला असतो. पण मला मनापासून वाटत होतं की मला अभिनेता व्हायचंय. मी नोकरी करत होतो, पण मी त्यात खुश नव्हतो. घरात सतत भांडणामुळे मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र त्यातून मी कसाबसा वाचलो. मग मी 3 ते 4 दिवस हॉस्पिटलमध्ये होतो. मी त्याचवेळी घराबाहेर पडलो व इथूनच माझा खरा प्रवास सुरू झाला. अभिजीतला बिग बॉस मराठी 3मधून प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर मित्रांनो, तुम्हाला abhijit kelkar हा अभिनेता आवडतो का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.